नमस्कार मंडळी, आजच्या आणखी एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणणार आहोत की ज्ञानेश्वर माऊलीचे हे दहा विचार आपलं जगणं करतील सोपं आणि त्याच्यामुळे आपला दृष्टिकोन तीनशे साठ अंशांनी बदलेल. मंडळी, आळंदीमध्ये संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा संजीवन समाधी सोहळा मागच्या महिन्यामध्ये चांगल्या भव्य थाटामाटात उत्सवात पार पाडण्यात आला. या रथोत्सवासाठी सुमारे दीडशे वर्ष जुन्या लाकडाची रथाचा वापर करण्यात आला आहे. सोहळ्यानिमित्त मंदिर आणि परिसरात विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. यासोबतच आपण ज्ञानेश्वर माऊलीच्या विचारांचे स्प स्मरण करणे तितकेच महत्त्वाचे आहे. मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून ज्ञानेश्वर माऊलींचे हे दहा विचार आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला मग जाणून घेऊया ज्ञानेश्वर माऊलींचे ते कोणते दहा विचार होते. मंडळी, ज्ञानेश्वर माऊली महाराजांच्या मते माझा जन्म कोठे व्हावा, कोणत्या जाती धर्मात व्हावा, आईवडील कसे असावेत हे माझ्या हाती नव्हते. त्यामुळे त्याबद्दल तक्रार करण्याऐवजी मी निसर्गाने मला दिलेल्या क्षमतांचा सकारात्मक वापर करून मी माझे जीवन नक्कीच सुखी करू शकतो. नंबर दोन, संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या मते ज्ञानी लोकांच्या सानिध्यात बसूनही मूर्ख लोक त्यांच्या चुका शोधण्यात वेळ घालवतात. नंबर तीन, मी स्त्री असो वा पुरुष, रंग काळा असो वा पांढरा, माझ्या शरीराची ठेवण चांगली आहे याची कृतज्ञता व्यक्त करून जे आहे त्याची काळजी घेणे आणि त्याची देखभाल करणे आवश्यक आहे. मित्रांनो, नंबर चार, आज जर यश, सुख, समृद्धी तुमच्या पायाखाली लोळणं घेत असेल तर भविष्यात हे कधीही नष्ट होऊ शकते. यामुळे कायम सावध राहून अहंकारापासून दूर राहा. नंबर पाच, माऊली महाराजांच्या मते आपल्या विचारांना भटक्या स्नानाप्रमाणे भटकू देऊ नका, कारण यामुळे तुमचे चिंतन बिघडते. नंबर सहा, जर तुम्ही बाहेरून संयमाने वागलात पण मनात क्लेश आणि द्वेष असेल, घाणेरडे विचार असतील तर तुम्ही योगी नाही तर रोगीच असाल. नंबर सात, जगाला अधिक सुंदर बनवण्यासाठी तुम्हाला तुमचे योगदान देण्याची संधी मिळाली तर नक्कीच द्या, त्या संधीचं सोनं करा. नंबर आठ, जे आपल्याला मिळालं नाही त्याचा शोक करण्यापेक्षा आपल्याला जे मिळालं आहे त्याबद्दल आभारी आणि कृतज्ञ राहणं अत्यंत गरजेचं आहे. नंबर नऊ, माऊली महाराजांच्या मते अशी कोणतीच वस्तू नाही जी अभ्यासाने प्राप्त करता येत नाही. नंबर दहा, देह एक रथ आहे, इंद्रिये त्यामध्ये घोड्यासमान, बुद्धी सारथी आणि मन लगाम आहे, कारण फक्त देशाचे पोषण करणे म्हणजे आत्मघात. मंडळी, अकरावा नंबर आणि शेवटचा, मूर्ख व्यक्तीसोबत वाद करून कोणतीही व्यक्ती बुद्धिमान होत नाही. मूर्ख व्यक्तीवर विजय मिळवायचा असेल तर एकमात्र उपाय म्हणजे त्या व्यक्तीकडे अजिबात लक्ष देऊ नका. मंडळी, ज्ञानेश्वर माऊली महाराजांचे जगण्यासाठीचे जे विचार आहेत ते विचार आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिला आहे. हे विचार तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच आणखीन एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.